शहर काँग्रेसच्या वतीने माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जरा याद करो कुर्बानी जय हिंद या संकल्पनेतून ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी केलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी वीर जवानांना सलाम करण्यासाठी घोषणाबाजी करण्यात आली.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वीर जवान संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। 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 जय जवान जय किसान, जय जवान जय किसान।
तसेच भारतरत्न राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी चेतन नरोटे यांनी अधिक माहिती दिली.
प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आमच्या खासदार प्रणितींच्या मार्गदर्शनाखाली वीर जवानांना सलाम करण्याकरता आज काँग्रेस पक्षाचे सर्व मंडल अध्यक्ष असेल, महिला असेल, युवक अध्यक्ष असेल, वीर जवानांना सलाम देण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलोय. आज स्वर्गीय राजीवजी गांधी यांची 33वी पुण्यतिथी आहे. ती देखील आपल्या देशासाठी शहीद झालेले आहेत. बलिदान त्यांचं आपण विसरू शकत नाही आणि म्हणून आज राजीव गांधी यांना देखील अभिवादन करण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलोय.
यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर आरिफ शेख, माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेविका फिरदोस पटेल, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.